तर आमची आई बघा इथं खात्यात, म्हणतात मला पाणीपुरी इडली डोसा काय आवडत नाही, मला आपली चटणी आणि भाकरी आवडते. बघा इथं पुरी फोडत बसल्या ते, म्हणतात मी कधीच खात नाही, हे का नाही
मग काय हे बदाडभर तोंड वासायचं आणि खायचं.
बघा.
लय मोठं झालं का तोंडात बी बसा नाही का?
मग काय आ करायचं
हां, हवा भरली त्या टमटमीत.
तर
उगं त्या माकडाने जांभळे दिल्या गत.
आम्ही बघा हे आता खातच बसलो, ह्याच्यावरच आमचं सगळ्यांचं जेवण होणार आहे. 3-4 दिवस झालं जेवण बनवतोय पण कोण जेवणच खात नाही, जेवण
असं खरका ठेवा लागते,
दम की जरा, तुझा साऊंड बंद ठेव.
लागतंय.
काय काय आहे ते दाखवू दे जरा.
खरका ठेवा लागते, सरत नाही.
दाखवलं की अगोदरच.
जेवण सरण झालंय, असली भाजी झाली आहे.
काय काय
जेवण सरण असली भाजी झाली आहे. भाजी दुसरी मिसळली तरी पण ती सगळं लागणार.
व्हिडिओला चांगलं गेलं मग.
हां.
कसे आहे रे बाबा?
आमचे हे जे जे आहेत पती इकडे दाखवा.
काय खाल्लंय पण तो पाणीपुरी?
पाणीपुरी.
बर.
आमचे भाऊजी जे जे ते आल्याशिवाय कोणच टेस्ट करत नाही, त्यांनाच पहिली टेस्ट करायला देतात, नंतर सगळे टेस्ट करते ते, कारण त्यांना चव परफेक्ट माहिती की कुठली कशी असते, त्यामुळे सगळे अगोदर त्यांनाच आम्ही दाखवतो, नंतर आम्ही करतो.
त्यांना लहानपणापासून मुंबईची पाणीपुरी खाल्ली, मुंबईची फेमस पाणीपुरी खाल्ली, समोसा पाव
कसं लागतंय
गोलगप्पे.
खाल्ला आहे. त्यामुळे त्याला टेस्ट चांगल्या पद्धतीने माहिती आहे की पाणीपुरीला टेस्ट कशी हवी आहे ती. त्यासाठी त्याला टेस्टिंगसाठी माल दिला जातो.
मुंबईची पाणीपुरी, दिल्लीचे गोलगप्पे.
काय
मुंबईची पाणीपुरी, दिल्लीचे गोलगप्पे.
असं आहे, गोलगप्पा दिल्लीत आणला आणि पाणीपुरी मुंबईत आणली. हां,
त्याला नावं किती आहेत बघा, गोलगप्पे, पाणीपुरी, गुपचूप, आणखीन काय काय म्हणते ते नाही, पण तीन मला नावं माहिती आहेत तेवढे सांगते.
मराठीतलं नाव काय सांग बरं?
जेवा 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 कवा जरा.
हा मराठीत पाणीपुरीच म्हणते
पाणीपुरी का गोलगप्पे म्हणतात मराठीत? नाही, पाणीपुरीच.
पाणीपुरी. भाऊजी काय द्यायचंय? इडली डोसा?
तर चला, आज जेवण कशाचं घ्यायचं आहे?
हा
इडली डोसा
का कालवण भाकरी वगैरे काय खायचं आहे का नाही? कारण इडली आणि पाणीपुरीच खाऊन फुगायचं आहे आज नुसतं तुम्हाला. हां, हो मॅडम.
आपण आता भाकरी खातच नाही.
अरे कालवण वाढल्या का चटणी वाढू नका, एका प्लेटमध्ये वाढा. असं कसं?
असू द्या हो, आम्ही प्लेटमध्ये देतो. डोसा घेताय ना?
तसं न द्यायचं नसतं ते, एका प्लेटमध्ये द्यायचं असतं.
ते माहिती मला.
तो बाजारात बघित नाही का इडली पाणीपुरी वगैरे कशी देते ती? हां,
आम्हाला अशीच खायचे मोठ्या मोठ्या ताटात.
अशीच खायचं आहे. खावा.
तुम्हाला काय द्यायचं आहे? ती वाटी इकडे द्या. शोभा तुला काय द्यायचंय? हिचं काय पण काय सांग, तुम्हाला काय द्यायचं?
इकडं वांग्याची भाजी केली आहे.
इडली डोसा काय नाही काय नाही थोडासा.
देऊ का इथं?
हे नका मग.
मस्त वांग्याची भाजी झालेली आहे. थोडकी केली त्यामुळं एकदम अशी ही आली आहे, मिळून आलेली आहे. इकडं चालू केलं, निमी अर्धी खाऊन पिऊन निवांत बाहेर जाऊन बसली ती.
तुम्हाला काय द्यायचंय हो? तुम्हाला काय द्यायचंय?
मला वय पहिल्यांदा एका प्लेटमध्ये पाणीपुरी दे, एका प्लेटमध्ये
ला.
प्लेट नाही, पटकन सांगा.
हे दे,
बा घे, तुला काय लागत घे.
इडली दे.
हे जुने आळस काढा अंगातला.
धरा.
आळसात जेवत नाही परत झोपून जाते उठायचं काम थोडंसं.
अंग असं.
टाकले.
हा ताप आलाय? होय.